Hello everyone, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ ना खूप स्पेशल आहे. म्हणजे आज ह आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमाची सुरुवात आहे ना सर्वात आधी लक्ष्मी पूजनाने आम्ही केली. सगळ्या ह्या बायका आहेत ना, म्हणजे एका एका ठिकाणी एकत्र जमल्यात आणि हळदी कुंकू वगैरे लावून घेत आहेत, जे काय आम्ही पूजन मांडलं होतं त्या. आणि मला तर असं वाटतं ना की हा जो काही कार्यक्रम आहे ना तो सर्व बायकांनी एकत्र यावा, सर्वांनी एकत्र एन्जॉय करावा ह्यासाठीच असतो. कारण त्या दिवशी ना आम्हाला खूप जास्त मजा आली, आम्ही खूप जास्त एन्जॉय केला, खूप छान वाटलं. सगळेजण असे एकत्र होत आले होते. सो आणि एकत्र हळदी कुं कुंकूचा कार्यक्रम किंवा कोणताही कार्यक्रम जेव्हा आपण सगळेजण एकत्र पाडतो ना, त्यात काहीतरी नवीन उत्साह येतो, नवीन भरभरा म्हणजे नवीन रंगत येते, खूप छान असं फील होतं मनामध्ये. आणि आपण नाही ना डेली जीवनामध्ये जो काही संसाराचा गाडा चालवत असतो ना, ढकलत असतो रोज, त्यातून थोडासा काहीतरी विरंगुळा भेटतो आणि ओळखी पण होतात.
हे आता तू कुठं?
आणि मग नंतर आम्ही काही फोटोशूट पण केले, थोडेफार काहीतरी व्हिडिओ पण काढले. आम्ही ना वेगवेगळे खेळ खेळलो किंवा बायकांच्या जे बायांच्या जे म्हणजे त्यांच्यामध्ये जे काही टॅलेंट लपलेले असतात ना, ते टॅलेंट पण असे काही कार्यक्रम असतात ना, त्यामुळे त्या कार्यक्रमांद्वारे वगैरे त्या <laughs> जे काही टॅलेंट असतात ते पण बाहेर पडतात आणि खूप छान वाटतं असं, म्हणजे एक वेगळंच उत्साह निर्माण होतो.
चालू आहे का बंद आहे? मला याचा वेळ लागायला झाला ना. अरे काय?
हा.
ए, ओय, साडी जोड.
हं.
असा
हं.
हिचे मेकअपचा फोटो काढत होता. हिचा मेकअपचा फोटो घ्यायला होता दोघांनी. नहीं भाभी, पहले इसका यूट्यूब पे डालने के लिए मेकअप का फोटो लेना चाहिए था.
हं.
हल्दी कुंकू तैयार हो रही है देखो.
कोण?
पूर्ण मेकअप लिपस्टिक लावलेली किती त्यांनी.
हं.
हसती हसती उडत. स्लो मोशन मध्ये घेता का?
अरे.
अरे त्याला वाटोला गटरात नाही जाईल तो. बिल्डिंग बाबा ये माती घसली.
अ तिकडं तिकडं इकडं आम्ही येत.
त्याला फास्ट खेळतात.
आज सुरुवात तर होऊ दे. प्लेन पाहिजे होता.
तर नंतर ना आम्ही साऊंडवर म्युझिक लावले होते. सो म्युझिक लावल्यामुळे ना हे बायात ना अशा थोडंफार डान्स, मज्जा वगैरे करत होत्या. खूप छान वाटत होतं, खूप छान फिलिंग येत होतं. खरंच खूप मनमोकळेपणाने हसत होत्या. जे काही आपण म्हणजे रोजच्या ज धावपळीच्या जीवनामध्ये ना म्हणजे घर चालवणं, बाया काही काही बाया बाहेर जॉबसाठी जातात वगैरे, ह्या रोजच्या धावपळीमध्ये असा थोडाफार काही विरसा विरंगुळा भेटला ना तर म्हणजे पुढचे काही दिवस तरी खूप छान पद्धतीने निघून जातात. आणि मेन म्हणजे ना अशा कार्यक्रमातच आपली ओळख वाढते की नाही आपल्याला अशा म्हणजे काही माणसं किंवा बाया अशा की खूप ॲटिट्यूड वगैरे काहीमध्ये वाटतो, तर अशा कार्यक्रमांमध्ये त्यांचे जे रिअल स्वभाव असतात ना, मनमिळ मनमिळाऊ प्रेमळ स्वभाव, असे स्वभाव वगैरे छान दिसून येतात. सो ह्या ह्यांच्यापैकी ना कोणीच ॲटिट्यूड वगैरे कोणीच दाखवत नव्हतं. खरंच खूप छान एन्जॉय केला सगळ्यांनी. त्यांच्या त्यांच्यामध्ये जे जे काही टॅलेंट आहेत ना ते ते टॅलेंट त्यांनी दाखवले. आणि असं नाही आहे म्हणजे एकदम मनसोक्त मनमोकळेपणाने त्यांनी खूप मज्जा केली आहे, धमाल केली आहे. सो चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.